नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आज आहे महाशिवरात्र, तर त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सकाळी देखील मी मंदिरातून जाऊन आलो आहे, ते देखील तुम्ही बघितलं आहे. आपल्या अंजप गावातील शिवमंदिरातून जाऊन आलो आणि आत्ता निघत आहे मी आपल्या कर्जत तालुक्यातील वैजनाथ येथे जात आहे. वैजनाथ गावामध्ये इथे शिवमंदिर आहे, प्राचीन काळातील शिवमंदिर आहे, खूप जुना मंदिर आहे. तिथे आता निघत आहे जायला. आता माझ्याबरोबर आहे इकडे दिव्यांशी. दिव्यांशी आहे, हाय कर. हे बघा दिव्यांशी, दिव्यांशी हाय करायचं, बाय बाय नाही. हां, तर आता आपण कुठे जायला निघालो? आपण कुठे चाललो? बाप्पा करायला चाललो. चला आता दिव्यांशी आणि अंकिता आहे माझ्याबरोबर. सो मंडळी, हे बघा इकडे अंकिता देखील आहे. खूप दिवसानंतर अंकिता आज ब्लॉगमध्ये, आपण काही जास्त ब्लॉग बनवत नव्हतो, त्याच्यामुळं अंकिता देखील ब्लॉगमध्ये दिसत होती. चला आता आम्ही सर्व निघत आहोत जायला मंदिरामध्ये वैजनाथ येथे. सो मंडळी, आता आपण पोहोचतो वैजनाथ गावामध्ये. चला जाऊया पहिल्यांदा आणि आपण आधी दर्शन घेऊया मंदिरात जाऊन सुनी. सो इकडे तुम्हाला थोडक्यात आता जत्रा देखील बघायला भेटणार आहे. पहिल्यांदा जाऊ मंदिरात, मंदिरात ना दर्शन घेऊ, त्यानंतर तुम्हाला बाकी दाखवतो मी. गर्दी आहे बऱ्यापैकी.
आराम मिळून 100% गॅरंटी.
चला, तुला आम्ही ठेवून जाऊ का? चला चला.
तुमचं दर्शन झालं.
<laughs> सो मंडळी, आता आपण लाईनला उभं राहिलोय आणि जाऊन आतमध्ये आता दर्शन घेऊया पहिल्यांदा आपण. बराच वेळ झाला आम्हाला देखील, आता जवळजवळ अर्धा तास व्हायला आला लाईनलाच उभं राहिला, अजून काही दर्शन झालं नाही. बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला.
खाली उतरा येईल एकदा खाली उतरा.
हां, किती बोलायचं नाही बाहेर काय हो. मंडळी, हे बघा दिव्यांशी काय खाते बघून घ्या, खजूर खाते. तर मंडळी, आमचं देखील मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आताच आणि आता मंदिरातनं बाहेर आलो आहे आपण. पाठीमागच्या बाजूला आहे, पाठीमागे तुम्हाला नजारा दाखवतो, खूप छान आहे. इथं मस्तपैकी नदी देखील आहे, नदीला पाणी कमी आहे, पावसाळी खूप पाणी असतो. आणि हा आहे मंदिर आपला. सो आपण इकडून बाहेर आलेलो आता. चला आता आपण देखील जाऊया जत्रेमध्ये, जत्रा देखील आहे, तर थोडंफार जत्रेमध्ये देखील जाऊया आणि मग त्याच्यानंतर आपण निघूया जायला. चला, तुमचा काय तुमचा
जा मग.
इकडे आहे पाण्याचा कुंड आहे तिथे आणि इकडून बघून घ्या मस्तपैकी मंदिर छान दिसतोय. तर मंडळी, आता आपण आहोत पाठीमागच्या बाजूला मंदिराच्या आणि आता आपण जाणार आहोत तिथून पुढच्या साईडला. तिकडे जत्रा देखील आहे, थोडं जत्रेमध्ये देखील फिरूया, तुम्हाला देखील जत्रा दाखवतो. तुम्ही देखील दर्शन घेतलं असेल आता मंदिरामधील महादेवाचं. सो चला आता आपण निघूया. तिकडे दिव्यांशी तिकडे आहे, अंकिता तिकडे बसलेली आहेत. तुला काय?
सो मंडळी, इकडे जत्रेमध्ये आता तुम्ही बघाल तर इकडे लहान मुलांची खेळणी आहेत, तिकडे महिलांसाठी, इकडे लहान मुलांचे इकडे खेळायसाठी. सो चला, सो इकडे महिलांसाठी. त्यानंतर इकडे बघूया इकडे काय. सो इकडे जत्रा मस्तपैकी भरलेली आहे आणि आपण मंदिराच्या थोडा पुढे आलो आहे. तिकडेच पुढे दुर्गा माता मंदिर वैजनाथ देखील आहे. सो तिकडे जय दुर्गा माता मंदिर आहे. काय रे? त्यामध्ये कपडे देखील बघायला भेटले, बघून घ्या. गाडी नको. हा ना. चला मंडळी, आपण देखील इथे वेपर वगैरे घेतलाय, चिवडा घेतलाय, शेंगदाणे देखील घेतलेले आहेत. सो मंडळी चला, आता आपलं देखील दर्शन देखील झालं, थोडं जत्रेत देखील फिरलो आम्ही आणि त्यानंतर आता आम्ही देखील निघत आहोत जायला. आता आता जातात आपण पहिल्यांदा मठामध्ये देखील जाऊया आणि त्यानंतर कडावमध्ये जाणार. कडावमध्ये बघूया, गणपती मंदिरात देखील जाऊ, अजून बघूया काय खरेदी करायचं असेल ते देखील घेऊया आपण. चल बाय, चला. तर मंडळी आता आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. चला आतमध्ये जाऊया आणि आता महाराजांचं देखील दर्शन घेऊया आपण. तर मंडळी आता आपला महाराजांचं दर्शन देखील झालं आहे आणि मठामधून आपण पुढे आलो इकडे.
तर आता आपण आलो आहोत श्री कैलासा मंदिर.
जाऊया. सो आता आपण आलो आहोत इकडे. तर चला आतमध्ये जाऊन तुम्ही महादेवाचं दर्शन देखील घेऊया. किती छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, सजवलेलं आहे.
मंडळी, तुम्ही इकडे पाहू शकता किती छान सजवलेलं आहे. डेकोरेशन देखील खूप छान केलं आहे, फुलांनी सजवलेलं आहे. आणि इकडे मस्त सजवलं आहे, फुलांनी सजवलेलं आहे. वरती देखील बघून घ्या, वरती देखील फुलं लावली आहेत. तिकडे डीजेवाले आहेत, इकडे डीजे साऊंड आहेत. गाणी देखील मस्त लावली होती महादेवाची. त्यानंतर या साईडला नाश्ता देखील आहे, ज्यूस आहे, केली आहेत, त्यानंतर खजूर देखील आहे. सो असं देखील आहे इकडं. इकडे बसायला देखील मस्त सोय आहे, खुर्च्या देखील मस्त बसायला ठेवल्या आहेत. आणि तुम्ही मंदिर बघून घ्या किती छान सजवलेलं आहे. सो तिकडे त्या साईडला डीजेवाले देखील आहेत. हे बघा, या साईडला डीजेवाले देखील आहेत. एकंदरीत इकडं नेट मॅट देखील टाकले, म्हणजे लादी गरम म्हणून पाय भाजायला नको कोणाचे. मंडळी, इकडे आता आमचा रोहित शेडाला इकडे वहिनी आलेत, आता ते देखील दर्शन घेतील. आमचं देखील दर्शन झालेलं आहे आणि एकदम शांत वाटतं बसायला मस्त एकदम. देदू देदू कुठे ते सो चला मंडळी, आता आपलं देखील इथं दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन आपण इथं मस्त की नाश्ता वगैरे होता, ज्यूस वगैरे होता, ज्यूस देखील आपण घेतलेला आहे. चला आता आपण जायला निघूया आता कडावमध्ये. आता तुम्ही पब्लिक देखील बघू शकता, आता अजून देखील गर्दी भरपूर झालेली आहे आता. म्हणजे आता आपण आहोत कडावच्या श्री बालदिगंबर मंदिर गणपती मंदिरात आहोत आता. चला आता आतमध्ये जाऊन आपण दर्शन देखील घेऊया. चला आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ पहिल्यांदा.
चला तर मंडळी, अशा प्रकारे होता हा माझा आजचा दिवस महाशिवरात्रीचा. पहिल्यांदा सकाळी तर मी आमच्याच अंजप गावातील शिवमंदिरामध्ये जाऊन सनी दर्शन घेतले. त्यानंतर दुपारी गेलो वैजनाथ येथे. तिथे जाऊन सनी जत्रा देखील तुम्हाला दाखवले. मंदिरात जाऊन दर्शन देखील आम्ही घेतला, जत्रा देखील फिरलो थोडंफार. त्यानंतर आलो महाराजांच्या मठामध्ये, महाराजांचे दर्शन घेतलं. तिथं नाश्त्यामध्ये मस्तपैकी सर्वांसाठी खिचडी होती, चाय देखील होता. सो त्यानंतर आम्ही तिथं निघाल्यानंतर परत आम्ही पुढे आलो. श्री कैलास मंदिर आहे महादेवाचा, तिथेशी मस्तपैकी आम्ही दर्शन देखील घेतलं महादेवाचं. आणि तिथं सांगायचं सर्वांसाठी मस्तपैकी ज्यूस देखील होता, नाश्त्यामध्ये केली होती, ओला खजूर देखील होता सर्वांसाठी. सो त्यांनी देखील खूप छान असं ठेवलं. त्यानंतर आलो कडावमध्ये, आलो गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. आणि हा होता आजचा एकंदरीत माझा आजचा दिवस. आणि चला, तुम्हाला देखील महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा सर्वांना. सो चला, आपण देखील आता ही व्हिडिओ इथंच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.